Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीवर स्टायलिश ट्रेंडी दिसण्यासाठी सध्या बऱ्याच जणी या साडीवर रनिंग ब्लाऊज घालण्याऐवजी साडीवर रेडीमेड ब्लाऊज घालणे पसंत करतात. मग ती डेलीवेअर साडी असो किंवा फंक्शनल साडी, त्या साडीप्रमाणेच ब्लाऊज देखील पाहायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या लायक्रा ब्लाऊजचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. रेडीमेड ब्लाउजेसमध्ये सध्या अशा प्रकारचे लायक्रा फॅब्रिकचे ब्लाउजेस खूपच फॅशनमध्ये आहेत. हे ब्लाऊज स्ट्रेचेबल फॅब्रिकमध्ये असल्याने कोणत्याही साईजच्या महिलांना परफेक्ट फिटिंगमध्ये येतात. सध्या यामध्ये असा नेटची स्लीव्ज असलेला पॅटर्न खूपच ट्रेंडमध्ये आहे. नेटचे स्लीव्ज असलेले ब्लाऊज देखील घातल्यानंतर खूपच स्टायलिश आणि ट्रेंडी वाटतात. जर तुम्हाला लायक्रामध्ये डिझायनर पॅटर्न हवा असेल तर हा लेटेस्ट पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करू शकता. डेलीवेअर साड्यांसोबत बऱ्याच जणी ह्या प्लेन लायक्रा पॅटर्नचे ब्लाऊज वापरताना दिसून येतात. प्रत्येक साडीवरील रनिंग ब्लाऊज शिवून घेण्याऐवजी किंवा पार्टीवेअर साड्यांवर तुम्ही असे ब्लाऊज ट्राय करू शकता. लायक्रा ब्लाऊज हे स्ट्रेचेबल असल्यामुळे या ब्लाऊजला प्रॉपर फिटिंगचीही गरज नसते. हे ब्लाऊज कोणत्याही साईजच्या महिलांना अगदी फिटिंगमध्ये बसतात. सर्वच साड्यांवर मॅच होणारे पिंक, ग्रीन, ब्लॅक या कलरचे लायक्रा ब्लाऊज तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये नक्की ॲड करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.